भारतीय संविधानाबद्दल काही भन्नाट फॅक्ट्स ऐकायला तयार आहात का? आपलं भारतीय संविधान जगातलं सर्वात मोठं हँड रिटन म्हणजे लिखित असलेलं संविधान आहे आणि हे संविधान तयार करायला 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले. भारतीय संविधान तयार करण्यासाठी जवळपास 64 लाख रुपये लागले. ही त्या काळातली प्रचंड मोठी रक्कम. आणि हो, सर्वात महत्वाचं, drbabasahebambedkar म्हणाले होते, संविधान कितीही चांगलं असलं तरी त्याची अंमलबजावणी करणारे लोक चांगले नसले तर संविधान वाईटच ठरेल. संविधानात बदल करण्याची शक्ती म्हणजे दुरुस्त्या, अमेंडमेंट्स. आतापर्यंत 100हून अधिक घटना दुरुस्ती झाल्या आहेत. पण हो, यामुळे मूळ संविधान बदलत नाही, फक्त त्यात काळानुसार, परिस्थितीनुसार बदल केले जातात आणि जे आवश्यक असतात. लोकशाही टिकवून ठेवण्यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मूलभूत अधिकार, जे आपल्याला संविधान देतं. संविधान हे फक्त कायद्याचं पुस्तक नाही, तर आपल्या लोकशाहीचा श्वास आहे. आणि हो, drbabasahebambedkar म्हणाले होते की आर्टिकल 32, अनुच्छेद 32 हे संविधानाचा आत्मा आहे. काय आहे ते कलम 32 जाणून घ्यायचे तर फॉलो करायला विसरू नका. आणि हो, ही माहिती शेअर करायलाही विसरू नका, कारण संविधानाची जाण समृद्ध राष्ट्र निर्माण.